ए राहुल्या, राहुल्या, ते झाडाला पाणी घालून घे. झाडं वाळलेलं का आठ दिवस झालं पाणी घातलं नाही, काय नाही न नुसता फिरतोय गावात, ही करण ते करण ह्या करण त्या. तुझं पाटील की बंद कर. नाद करते काय म्हणत्या, नाद करते काय म्हणत्या. हॅलो, हा कोण बोलतोय?
हॅलो. आप्पा का?
हो हो, आपाच बोलतोय.
हा.
हो.
अरे कसला सेलिब्रिटी बोलवून घेतला जेवायला तुला?
V I P celebrity me, V I P celebrity. काय झालंय?
होय होय होय, व्ही आय पी सेलिब्रिटी आहे, जेवायला बोलवून घेतला आणि माझा ॲपलचा मोबाईल चोरून नेला बी तो.
हा.
अरे तुझा ॲपलचा मोबाईल तर नेलाय, तर माझ्या दारातली गाडी चोरून नेली स्प्लेंडरची त्यानं.
बर.
ए ए बाबा, तुझा ॲपलचा चोर, मी काय चोरटा सेलिब्रिटी आहे का? लाज बीज वाटते का नाही? मी कशाला नेतोय फोन तुझा?
अरे का माहिती आता.
मी कशाला नेतोय फोन तुझा?
आणि व- दुसरं आणि त्या म- बुवाची बी काय ही गेली स्कूटी गेली.
अ, काय अवघड आहे. कु- कुठला बुवा?
हा गेले, हा गेले माझी हा, त्याच दिवशी गेली अजून.
हा राजबुवा त्या दिवशी गेली.
लगा तुम्हाला लाजा बिजा काय वाटतंय नाही? मला बोलवतंय बोलवतंय, पुन्हा जेवण घालताय न, दोन सांडकं वाढलं न पुन्हा ही काय लावलंय तुम्ही?
आईला
माझा आयफोन गेलाय आणि माझा ब- ब- ह्याचा फोन गेलाय आणि त्याचा फोन गेलाय आणि स्कूटी गेल्या.
न, ही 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 सेलिब्रिटी भारी आहे लागा तुझी लागा.
कसली क- कसली भारी आहे?
हा, आणि वरनं अजून एक पोरगी पळवून नेली बी गावातनं.
ए बाबा, हे काय माझ्या माती मार लागला रे? माझं बाबा लग्न झालंय, दोन पोर आहे ते, बायको माझी सोडून जाईल मला.
आईला तो चैनी चैनी केली गेला का तो, एक पोरगी एक मोबाईल अन गाडी नेली आणि एक.
तुम्हाला काय आबरू बिबरू आहे का नाही रे?
हा कशा आबरू?
असला कसला सेलिब्रिटी आहे?
आर्मी सेलिब्रिटी आहे का, जग प्रसिद्ध माणूस आहे, तुम्ही काय लावायला रे?
असला उद्योग करून तू सेलिब्रिटी झाला काय?
ह्या तर सेलिब्रिटी आहे काय गेला का तुझी?
अरे आ- चोऱ्या चोरी करून सेलिब्रेट होत असतो का कुठं कोण?
मग
लाज वाटली पाहिजे तुम्हाला माझ्यावर आरो- आरोप करताना. मला बोलवलं कशाला तुम्ही? मला पहिल्यांदा सांगा,
अरे कशाचा बोलायला, आम्ही ते देवरशाकडे बघितलं होतं.
माझ्यावर आरोप काय करताय तुम्ही?
अरे अगरबत्ती लावली तुझ्याकडे प- फिरत्या.
हा
कसला असला कसला देवरेच्या अगरबत्ती लावल्या?
अरे अगरबत्ती लावली होती, ती अगरबत्ती व- पेटवली काय, आणि ती तुझ्या घराकडेच पळायला लागली.
हा हा.
मग ती न-
अरे तुम्ही नाव सांगितलं असेल आपा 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 म्हणल्यावर ते मग मग म्हणणारच घे.
अरे कशाला नाव नाव सांगते ती, दे- देवरशाला नाव सांगते ती अगोदर.
नाव सांगते ते आधी.
आणि मग असला कसला देवरेश आहे?
हा देवरशी लय भारी आहे, पन्नास हजार रुपये त्याला दिले एक तासासाठी, माहिती आहे का?
पन्नास हजार रुपये?
हा एका तासासाठी.
अरे पंचावन्न हजार फोन घ्यायसाठी पन- पन्नास हजार रुपये खर्च केला तुम्ही.
मग
अरे तुम्हाला लाजा बिजा काय वाटतंय नाही दिला का नो?
ह्यात कशाची लाज आली? आमचा फोन केलाय. अरे या- आज एक चोर गावला, परत दुसरा गाडी गाडी बी नेली आणि एक.
आप कुठे गेली आमची?
ए तुम्ही दुसरं काय बी म्हणा बरं का, माझा कार्यक्रम चांगला झाला नाही असं म्हणू शकताय, पण चोरीचा आरोप माझ्यावर करू नका. मला लय वाईट वाटतं रे.
अरे कशा रडवून काय सावळ गोंधळ करू नकोस तू.
नाही, उ-
नाटक करायला लागलाय
हा,
उगाच उगाच
आता.
ना नाटक करू नको रे, पोरगी बी नेली आणि पळवून एक.
कशाला बी आरोप माझ्यावर करू नका रे. ल- मी कशाला पोरगी पळवून देतोय लगा?
अरे मी बी एका देवरुषीकडे गेलतो.
माझी माझी बायको आहे घरी, दोन पोरं आहे, तिने काय लगा तुम्ही करायला
हा हा
अरे मी बी एका देवरुषीकडे गेलतो, त्यानं नारळ बघितलं, त्यानं नारळ असं बघितलं, त्या सेलिब्रिटी घराकडे असं तीन चार वेळा धडकला त्या भेताडाला घराच्या.
लागला?
बघ आहे का?
अला कसं असलं कसलं देवऋषी आहे तुमचा? अनाथ देवऋषी माझ्याकडे बघतो त्याला.
अरे तू काय बाज आहे?
लय ब्रँडेड आहे ते, ब्रँडेड.
असलं कसलं देवऋषी आहे? नारळ नारळ नारळावर पाणी बघते ती, कोणी काय चोरून नेलेलं बघत नसते ती.
नाही, आमचा देवऋषी ते नारळावर बघतोय.
अरे लय भारी देवरशी आहे, सत्तर हजार रुपये त्यानं घेतलं.
अला तुम्हाला काय लाजावं, दहा हजार आहे गाडीसाठी सतरा हजार रुपये कोण खर्च आला? तुम्ही मला बदनामच करायला ठरवलंय का?
बदनाम कशाचा
बस
मग
आले दवा?
ये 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 चोऱ्या करून जायचं बे.
लगा हे काय बरोबर पद्धत नाही बरं का तुमची.
असली सेलिब्रिटी
आयला ही सेलिब्रिटी भारी आहे लगा.
अरे बाबा कसला सेलिब्रिटी काय घेऊन बसलाय?
आणि त्या
मी एक साधा माणूस आहे, तुम्ही बोलवलं म्हणून सेलिब्रिटी झालोय रे.
आणि त्या बुवानं काय केलं माहिती आहे का?
हा हा
त्याची स्कूटी गेली म्हणून त्यानं ते ना नकात बघितलंय, ते नकात तुझा फूट दिसत होता.
अरे नका तर फोटो दिसतोय म्हणजे अवघडच काम आहे गड्या.
हा मग आज प्रूफ आहे रे,
हा
काय पुरूप आहे ना.
प्रूफ आहे,
कशी गाडी नेली काय नेली सगळं त्यात क्लिअर खट दिसतंय.
क्लिअर खट दिसतंय.
अरे अवघड नाही तुमचं लगावून कसं दिसतंय म्हणजे अवघड कसं काय दिसतंय मला काय कळत नाही. असं देवऋषी तुमचं ते कसलं बघणार आहे तर ते अनाथ
अरे ते नक नकात बघणाऱ्यानंतर नव्वद हजार रुपये घेतले ते.
त्याची गाडी किती कितीची गेल्या?
हा गाडी लाखायची.
गाडी कितीची गेल्या? आणि मग दहा हजार मी आता समज मी चोरून नेली जर असल्या, मी माघारी आणून दिली तर तुमचे पैसे किती आले तुम्हाला?
हा
दहाचा फायदा, दहा हजाराचा फायदा झाला.
मग
अरे पण माझ्या पुऱ्या करिअरचं वाटोळ करता ह्याचं काय आहे का नाही?
अरे तुझ्या करिअरचं तू कशाला यायचं, चोरून कशाला नाही यायचं करिअरचं वाटोळ काय?
अरे बाबा मी नाही नेलं रे, तुम्हाला किती वेळा सांगतोय मी नाही नेलं, पुन्हा तसंच काय करताय करून नाही रे.
अरे काय, आणि पोरगी कुठं आहे आता ती?
अरे कुठली पोरगी काय सांगायला लागला?
अरे त्या स्कूटीवर बसून नेलेली पोरगी पण त्या नाकात दिसतीया.
नाही रे बाबा नाही नेलं नाही,
काय नाही म्हणतोय लागा चोरट्या.
काय पण आरोप करू नका माझ्यावर,
हे असला असला सेलिब्रिटी असतोय.
काय बी आरोप करू नका.
रडून नाटक करते बघितलं का हे?
रडून रडून रडून
कसलं आहे?
मला काय करायचं करा जाऊ, मी काय
रडून
चांगलं जमते, चांगलं जमते.
नेलं नाही.
नाटक नाटक करायला चांगलं जमतंय लागा तुया.
असं करून कसं चालतं?
का चालू दे कसं तर ती आणून ते सगळं.
नाही हो, मी काय नेलं नाही काय, तुम्ही माझ्या घरला येऊ नका आणि मला पुन्हा बोलवू नका. मी कणगीत लपून बसतो घरात, असं कोणाला जेवायला जात नाही काय नाही
दोन तास दोन तासात दोन तासात आणून दिलं तर ठीक आहे सगळं.
काय नाही काय नाही. आनंद द्यायचा नाही याचा विषय नाही बाबा, तुम तुम्ही बघा जावा कुठं बघायचं तिकडं.
काय बघायचं काय तेव्हा तू आज नेलंय न.
आम्ही काय काय सुद्धा नेलं नाही.
ते नका, अरे नकात सगळं दिसतंय. तो प- पोरगी पळवून नेलेली स्कूटीवर
अरे ही सगळी अंधश्रद्धा आहे, नकाच बघायचं पाणी बघायचं हे काय नसतंय.
काय सुद्धा. अरे पण नकात कसं दिसतं मला सांग. अंध अंधश्रद्धा म्हणतोय तू नकात दिसतंय म्हणून तर सांगतोय तुला.
नकात कुठे दिसत असतं का? नसतं, दिसत नसतं, नकात दिसत नसतंय.
अरे दिसतंय.
तुम्ही माझ्यावर आरोप करताय.
पण आर हर हर
कशाचा आरोप करतोय?
नाही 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 नाही,
ठिकाणी गेल्यावर का नाही नाव तुझंच कसं येतं या आणि तू तूच कसा दिसतोय?
मला तुम्ही खोटं ठरवताय. नको, नाही नाही, मी काय चोरलं बिरलं काय नाही तुमचं. तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही बघा जावा. मी कशाला नेतो तुमचं? कोणतं गावात चोरलं बिरलं असेल, नेलं असेल, फोन कुठं तर असेल बघा, त्या फोनवर फोन लावून बघा.
हे
अरे कशा पोरगी बी गेली आणि अजून वरण हे फो- फोन लावून बघा आणि
हे ना रडून नाटक करते रे.
हे, रडून नाटक करताय.
उगाच काय तर का नाही नाही त्याला
मला लय मनापासून वाईट वाटतं, चोरले आरोप माझ्या करताय तुम्ही, लाज कशी वाटत नाही तुम्हाला रे?
तुला का पचवायच बघायला लागलाय बरं का रडवून.
अरे तुमच्या दहा वीस हजारानं मला काय व्हायचं आहे?
दहा वीस हजाराचा वी
एका कार्यक्रमाला गेलं तर मला तेवढं पैसे द्यायचे ते.
नव दहा वीस हजाराचा खेळ आहे वी हे.
वा कुठे कुठे गेले दहावीस हजार जेवी
कुठे लाखायची? माझा फोन लागा सत्तर हजाराचा.
अरे अरे तुम्ही कुठे कुठं ठेवली होती स्कूटर, मला ही माहित सुद्धा नाही रे.
आ-
कशाला तुमची चोरतोय मी? एक माणूस दोन दोन वस्तू का तीन तीन वस्तू नेणार आहे?
काय सांगाव गाडीत घालून नेलेला असली तर.
आणि ती पोरगी कोण म्हणताय ती बघा का जावा, कोणा गावात कोण गायब झाले ते दोघं गेले असतील. मी कशाला नेतोय कोणाची पोरगी?
अरे तोच नेल्या.
अरे माझं वय आता पन्नास आहे, काय पुन्हा काय काय करायचंय?
हा.
काय मोफत बसायचं आहे काय घराच्या बाहेर?
काय
चपल्या बिपल्या काय मोफत बसायचे देवे?
असं म्हण की.
नाही हो, मी काय कोणाची पोरगी बिरगी काय नेलं नाही. तुमचा गैरसमज झालाय, तुम्ही बघा जावा. फोन नेला नाही का, तुमची स्कूटर नेलं नाही, काय काय नेलं नाही.
हे नाटक करते बघ नाटक.
अरे नका तर लागा तू चांगला तर ना बांड पोऱ्या दिसतोय न न- नाही कसा म्हणतोय तू?
अरे बाबा तुम्ही कुणाला फोन लावलाय?
हा
कुणाला कोणाला फोन लावायचा होता तुम्हाला?
तुझ्या काल आलेला इथं सेलिब्रिटी आलेला.
अरे मी व्ही I P celebrity आहे, तुम्ही कुणाला कुठला सेलिब्रिटी आणला होता तुम्ही?
सेलिब्रिटी आणला होता आम्ही याचा तारमखोऱ्याचा.
अरे बाबा मग त्याला फोन लावलाय, माझी का आबरू काढायला, इज्जत काढायला? मी आप्पा मिसाळ बोलतोय.
अरे मग रडतोयच कशाला मग एवढं?
मग आता तुम्ही आरोप केल्यावर मी काय बोलणार? माझा बी कार्यक्रम झालता काल. हो काल काल झालता त्या कचरा धोंड्यावर.
कधी? कुठं? आयला तिथनं बी एक गाडी गेली मग.
तुम्ही नाटक करू नका, ठेवा फोन.
तिथनं बी एक कचऱ्या धोंड्यावर बी कार्यक्रमात गाडी गेली मग तो बी नेल्या.
तुमचा फोन चुकीचा लागलाय.
अरे कशात चुकीचा लागलाय?
हा चुकीचा लागलाय, मला नाही, मी दुसरा आहे.
बरोबर.
बरं झालं हे केलं तुम्ही बिनकामाचं मला तुम्ही रडवलं राव.
हा कशात रडवलं?
ठेवा पण शान झालाय तुम्ही लय.
चो चोर चोरटा सेलिब्रिटी.
असं दे चोरटा सेलिब्रिटी.
चाल
फोन बघून लावत जावा जरा, एखाद्या चांगल्या माणसा पिकल्या मिशाला गुलाव चाल राव तुम्ही.
कोण मग गाढवा तुला अगोदर सांगायचं कळत नाही का रॉंग नंबर आहे हे?
अरे गाडवा तुझा लागलाय का माझा लागलाय?
हा तुला सांगायचं कळत नाही का? प- एवढं बोललोय म्हटल्यावर जर तुला स-